मित्रांनो, काळ आला होता पण जीवावरचं संकट टळलं. चालत्या trainमध्ये एका व्यक्तीचा घाईगडबडीत चढण्याचा प्रयत्न मात्र त्याच्या अंगलटच आला असता. असं काय घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या sassports चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा, जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील आणि तुम्ही अपडेट देखील राहाल. असा हैराण करणारा व्हिडिओ नुकताच समोर आलेला आहे. हा व्हिडिओ पाहून सगळेजण हेच म्हणत आहेत की देव तारे त्याला कोण मारे. रेल्वे स्थानकावर चालती train पकडणं एका व्यक्तीच्या चांगलंच अंगलट आलं आहे. रेल्वे स्थानकावरील फलाटावर एक व्यक्ती चालत्या trainमध्ये चढण्याचा प्रयत्न करत असते. त्याचवेळी त्याचा तोल जातो आणि नेमकं काय घडतं जाणून घेण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. हा व्हिडिओ एका वेगवान trainमध्ये चढण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीचा आहे. मात्र या प्रयत्नादरम्यान या बिचाऱ्याचे जे काही झाले ते कॅमेऱ्यात रेकॉर्ड झालेले आहे. trainचा हळूहळू वेग वाढत असल्याचे दिसते, पण वेग वाढणाऱ्या या trainमध्ये काही लोक चढण्याचा प्रयत्न देखील करत आहेत. हे पाहून तुम्हाला देखील धक्का बसेल. फ्रेमच्या पुढच्या भागात एक अशी व्यक्ती धोकादायक प्रयत्नात यशस्वी झाल्याचे आपण पाहू शकतो. तो कसा तरी trainमध्ये चढला आहे. आता नजर अशाच दुसऱ्या माणसाकडे जाते. तो देखील trainमध्ये चढण्यासाठी trainच्या जवळ जातो आणि हँडल धरून स्वतःचा समतोल साधण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र त्या व्यक्तीने हँडल घट्ट पकडण्यापूर्वीच त्याचा तोल जातो. त्या व्यक्तीचा पाय घसरतो आणि तो खाली पडू लागतो. याच्या शेवटी आपण पाहणार आहोत की ती व्यक्ती रुळाखाली येण्यापासून थोडक्यात वाचले. असा हा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. त्याचं नशीब बलवत्तर होतं म्हणून तो सुखरूपरित्या बचावला.